नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. आजचा जो आपला विषय आहे तो आहे पश्चातापाची भावना, अपराधीपणाची भावना. या दोन गोष्टीवरती आपण आज बोलणार आहोत. खूपदा मला असं दिसून येतं की लोकांच्या मनामध्ये ना रिग्रेट, ज्याला आपण पश्चाताप म्हणतो, ही भावना खूप मनामध्ये खदखदत असते आणि त्याच्यामुळे खूप त्रास होत असतो त्यांना की आयुष्यामध्ये आपण काय काय चुका केल्या किंवा कुठले निर्णय जे आहेत ते आपल्याला कसे चुकीचे ठरले आणि जर आपण असं केलं असतं तर खूप बरं झालं असतं किंवा आपण हे असं केलं नसतं तर बरं झालं असतं आणि त्याच्यामुळे आता आपलं आयुष्य खूप खराब झालं आहे, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात खूप जास्त दुःख भरलेलं आहे, असे विचार करत राहतात आणि त्याच्यामुळे पश्चातापाची भावना खूप जास्त येते. स्वतः ला दोष देत राहतात, कुठेतरी अपराधीपणाची सुद्धा भावना असते की ह्या सगळ्याला मी जबाबदार आहे, मी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आज आणि आत्तावरती लक्ष राहत नाही, वर्तमानात लक्ष राहत नाही आणि स्वतः ला दोष देत राहिल्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. भीती वाटायला लागते की माझ्याकडनं परत अशा चुका होतील, माझ्याकडनं निर्णय घेतले जाणार नाहीत, निर्णय घेण्याचं बळ राहत नाही आणि त्याच्यामुळे मग सगळं आयुष्यातला आनंद गमावत राहतात ह्या व्यक्ती. आणि त्याच्यामुळे काय होतं की मानसिक स्वास्थ्यावरही परिणाम व्हायला लागतो. तुम्ही जितकं पश्चातापाची भावना जास्त फील करता तेवढे निगेटिव्ह हार्मोन्स तुमची बॉडी रिलीज करते आणि त्याच्यामुळे तुमचं फोकस राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, <coughs> मन तुमचं शांत राहत नाही आणि तुम्ही सतत फॉल्ट फाइंडिंग करता. प्रत्येक गोष्टीमध्ये माझं काही चुकतंय का, माझ्यामुळे काही होतंय का, अशा गोष्टी व्हायला लागतात. त्याच्यामुळे सतत धाकधूक राहते, विश्वास स्वतःवरती राहत नाही. तर ह्या गोष्टीतून आपल्याला बाहेर पडण्यासाठी आपले विचार कसे आपण ठेवायला हवेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. एकतर मुळात ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत तो आपला भूतकाळ आहे. त्यावेळेला तुम्ही जो काही निर्णय घेतला तो त्यावेळेला तुमची जी मनस्थिती होती किंवा जे तुम्हाला वाटलं त्यावरून तो तुम्ही निर्णय घेतलेला असतो. मग तो करिअरच्या बाबतीमध्ये असो, लग्नाच्या बाबतीमध्ये असो किंवा माणसांच्या बाबतीमध्ये असो, कोणाशी तुम्हाला नातं टिकवून ठेवायचं आहे नाही ठेवायचं आहे, कोणाला मदत करण्याच्या बाबतीमध्ये असू शकतो किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये असू शकतो. एखादा जे तुम्हाला काही काम करायचं आहे त्या बाबतीतला असू शकतो, एखादी संधी स्वीकारायची नाही स्वीकारायची आहे त्या बाबतीतला असू शकतो. निर्णय कुठलाही असो ते त्यावेळच्या परिस्थितीवर, त्यावेळच्या मनस्थितीवर, मानसिक स्थितीवरती अवलंबून असतं. तुम्हाला त्या वेळेला जे योग्य वाटतं ते तुम्ही करता.
त्याचे भविष्यामध्ये अमुक अमुक काहीतरी परिणाम होतील किंवा काहीतरी नेगेटिव्ह पडसाद त्याचे उमटतील किंवा अमुक अमुक काहीतरी अडथळे निर्माण होतील, याची त्यावेळेला तेवढी कल्पना नसते, तेवढा विचार केलेला नसतो आणि त्याच्यामुळे मग नंतर असं वाटतं की अरे तो निर्णय चुकीचा होता, त्यावेळेला आपण असं केलं असतं तर बरं झालं असतं. पण जसं मी म्हटलं तसं मनस्थिती वेगळी असते आणि त्यावेळची परिस्थितीसुद्धा वेगळी असते, हे आपण लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज आत्ता आपण जे काही करतो ना ते आपल्याला आत्ता काय वाटतंय ह्याच्यावरती अवलंबून असतं. भविष्यात काय होणार आहे हे कोणालाही माहिती नसतं. भविष्य हे नेहमी अनप्रेडिक्टेबल आहे, अनिश्चित आहे, कुणाचाही कंट्रोल त्याच्यावरती नाही आहे. उद्या काय होणार आहे, काय त्याच्यातून निर्माण होणार आहे हे आपल्याला माहिती नाही आहे. आज आत्ता काय होऊ शकतं ह्याचा विचार आपण करू शकतो आणि त्या अनुषंगाने आपण निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे जे काही घडून गेलेलं आहे आणि जे जे वाटतं तुम्हाला ज्याचे वाईट पडसाद नंतर उमटलेत किंवा ज्याच्यामुळे आपल्याला त्रास नंतर झालेला आहे त्याच्यासाठी आपण दोष देत राहिलो ना स्वतःला, तर त्यातून काय होणार आहे, आपला वेळ, आपली शक्ती त्याच्यामध्ये जास्तीत जास्त खर्च होते. वर्तमानावर आपलं लक्ष केंद्रित राहतच नाही, कामावरती आपलं लक्ष केंद्रित राहत नाही. मग आपल्याला ह्याच्यातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? आपण स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की तो माझा भूतकाळ आहे आणि जे मी थोड्या वेळापूर्वी बोलले की त्यावेळची माझी परिस्थिती आणि जी काही मनस्थिती होती किंवा मला सोशल सपोर्ट नव्हता, घरातल्या माणसांचा सपोर्ट नव्हता किंवा मनाने माझी मानसिक स्थिती त्यावेळेला नाजूक होती आणि सारासार विचार करण्याची शक्ती त्यावेळेला तेवढी नव्हती किंवा काही असंही असू शकतं काही ज्याला आपण नाईलाज म्हणतो की त्यावेळेला पर्याय नसतात आणि म्हणून तो पर्याय स्वीकारलेला असतो, असंही असू शकतं. तर हे लक्षात घेऊन आपण स्वतःला हे सांगितलं पाहिजे की ह्या ह्या गोष्टींमुळे ते गोष्टी घडल्या, आज आणि आत्ता ती परिस्थिती नाही आहे किंवा आज आणि आत्ता काय करायचं आहे हा चॉईस आणि हा कंट्रोल माझा आहे. त्याच्यामुळे पश्चातापाच्या भावनेतून मला बाहेर यायचं आहे, मला स्वतःला याच्यातून मुक्त करायचं. मला स्वतःला जर मी त्या पिंजऱ्यात अडकून ठेवलं, दोषी म्हणून ठरवलं, तर त्याने काय होणार आहे? त्याने आज माझा वेळ वाया चाललेला आहे. आज आत्ता जे काही चांगलं काम माझ्या हातून होऊ शकतं ते पण होणार नाहीये. कारण मी जर स्वतःला दोष देत राहिलो, पश्चातापाच्या भावनेमध्ये जाळत राहिलो स्वतःला, तर आज आत्ताच्या चांगले जे क्षण आहेत ज्याच्यातून काहीतरी चांगलं होऊ शकतं उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये, तेही निघून जाणार. आणि मग पुन्हा हेच दुष्टचक्र की उद्या आपल्याला आज काही केलं नाही आपण, पुन्हा उद्या येणाऱ्या भविष्यामध्ये हेच वाटत राहणार की अरे मी माझा वेळ वाया घालवला. म्हणजे बऱ्याचदा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देणारे स्टुडंट्स असतात ना, ज्यांच्या एक्झाम्स त्यांच्यासाठी चॅलेंजिंग असतात, ते खूप मेहनत घेतात त्याच्यासाठी आणि त्यांना अपेक्षित यश मिळत नाही तिथे, तर तिथे काय होतं की ते स्वतःला दोष देत राहतात, मी तेव्हा जास्त अभ्यास केला असता तर, किंवा अमुक अमुक गोष्ट केली असती तर त्याच्यामुळे माझं स्कोरिंग वाढलं असतं, पण मी ते केलं नाही आणि त्याच्यामुळे मग हे अपयश माझ्या वाट्याला आलं. हा विचार ते करत राहतात. त्याच्यामुळे आत्ता येणाऱ्या परीक्षेसाठी ते तयारी करत नाहीत वेळ तिथे वाया जातो आणि पुन्हा मग काही दिवसानंतर पुन्हा एक वेगळं गिल्ट की मी माझा वेळ वाया घालवला पश्चातापाच्या भावनेमध्ये किंवा फेल्युअरच्या विचारांमध्ये. मग हे कधी संपणार? आपल्याला हे संपवण्यासाठी आज आणि आत्तावरती फोकस करणं गरजेचं आहे. आज आत्ता मला कुठल्या गोष्टी केल्या तर येणाऱ्या भविष्यात मला त्याची मदत होईल, कुठे माझी एनर्जी मला इन्व्हेस्ट करायची आहे ना की वेस्ट करायची आहे. पश्चातापाच्या भावनेमध्ये, भूतकाळांच्या विचारामध्ये ती वेस्ट होतीये, ती इन्व्हेस्ट करायची आहे, ती चांगल्या कामासाठी त्याचा वापर करायचा आहे. तर मग त्याच्यासाठी माझे ऑप्शन्स, पर्याय काय काय असू शकतात ह्याचा विचार करायचा आहे. मन शांत करण्यासाठी जे वेगवेगळे रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत, ज्याचे व्हिडिओज ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहेत, ते आपण बघून ते जर नियमाने प्रॅक्टिस केले तर त्याने आपल्याला फोकस पण राहतो, आपलं मन शांत होतो आणि वर्तमानात आपल्याला फोकस करण्यासाठी त्याची मदत मिळते. तर इथे आपला मुद्दा जो आपण जर समराईज करायचा म्हटला तर तो हा आहे की आपल्याला पश्चाताप आणि अपराधीपणाच्या भावनेतून बाहेर येऊन स्वतःला माफ करणं, स्वतःच्या चुकांमधून आपण जे शिकतोय त्याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करणं आणि भविष्यात चांगलं होण्यासाठी आज माझ्याकडे कुठले कुठले पर्याय आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये आहेत त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष ठेवून मन शांत करण्यासाठी वेगवेगळे एक्सरसाइजेस करणं हे आपण करायचं आहे, जेणेकरून आपण त्या नकारात्मकतेतून बाहेर पडून आपल्याला आज आणि आत्तावर लक्ष ठेवणं सोपं जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचू दे, शेअर करत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.